प्रांताला दिलेला आहे आणि त्यांनी ते प्रमाणपत्र द्यायचंय. त्यांनी प्रमाणपत्र दिलं याचा अर्थ ते कलेक्टरने दिला असं समजायचं असतं. म्हणून ते पडताळणी करण्याचा अधिकार कलेक्टरपेक्षा उच्च दर्जाचा अधिकारीच करू शकतो. या आजच्या पडताळण्या समित्या कधीच करू शकत नाही. त्यांनी दिलेलं प्रत्येक प्रमाणपत्र हे आजच्या घडीला अवैध आहे, हेही लक्षात घ्या. कारण जे प्रमाणपत्र कॉम्पिटंट ऑथॉरिटीने दिलं त्याच्यापेक्षा ते वैधता प्रमाणपत्र मोठं नाहीये, हे लक्षात घ्या. कारण रेव्हेन्यू डिपार्टमेंटने दिलेलं प्रमाणपत्र हे खरं कायदेशीर दिलेलं प्रमाणपत्र असतं, हेही तुम्ही लक्षात घ्या. तर त्यांनी कमिटी गठीत करण्याचा जेव्हा विषय काढला, मी आणि बावस्कर साहेब होतो आणि अंकुश होते बावस्कर, त्याच्यानंतर आमचे एक दोन जण आलेले होते तिथं. त्याच्यानंतर तिथले PA जे होते ते पण तिथं आम्हाला साथ द्यायला होते. त्यांच्याशी सगळ्या 1.5 तास चर्चा झाली. 1.5 तासामध्ये त्याचे कलेक्टर साहेब माझ्यावर धावून आले, तुम्ही असं काय बोलताय म्हणून. काय माझं म्हणणं आहे, तुम्ही या मी GR वाचतोय, अमेंडमेंट वाचतोय, कायदा वाचतोय 1976चा, 28 कॉमा कोळी कॉमा ढोर कॉमा टोकरे कोळी कॉमा कोलगा कोलच्या, असं असताना जर मी कोळी ST मध्ये आहे असं म्हणतो तर तुम्हाला राग काय आहोत? हा, त्यानंतर 50च्या अमेंडमेंट मध्ये सुद्धा 28 नंबरवर कोळी आहे हे पण त्यांना दाखवलं, हे पण त्यांना दाखवलं. ओरिजिनल 50चं अमेंडमेंट हे लोक तुम्हाला दाखवत नाही, पण मी तिथं दाखवलं. 50च्या अमेंडमेंट मध्ये सुद्धा कोळी ST मध्ये आहे 28 क्रमांकावर. जर तुम्हाला कोळी STचं प्रमाणपत्र द्यायचं नसेल ठीक आहे, नका देऊ, परंतु त्याला तो जुन्या नोंदी ज्या आहेत त्या नजर अंदाज करून दुसऱ्या नंतरचे जे कोळी महादेव कोळी मल्हारचं जे नोंद आहे, लहान मुलांची शाळेची जी सापडेल ती, त्याच्या आधारे तुम्ही ते प्रमाणपत्र कोळी महादेवचं द्या, कोळी मल्हारचं द्या, नका कोळी ST म्हणून देऊ, परंतु कोळी महादेव कोळी मल्हार देण्याचा हा आमचा राईट आहे, समाजाचा राईट आहे, याला तुम्ही नाकारू शकत नाही. आणि कमिटी काय करणार आहे हो? कमिटी म्हणजे हे तुमचं जे काम आहे, तुमच्या तोंडात जो घास येणार आहे तो हिसकून घ्यायचा का कमिटी स्थापन करून? आजपर्यंत त्या कमिटींचं काय झालं हे सगळं महाराष्ट्राला माहित आहे, सगळ्या समाजाला माहित आहे. त्याच्यामुळे आपल्या या समाजाचं, आदिवासी कोळी समाज बांधवांचं त्या कमिटीला विरोध आहे आमचा, आम्ही त्याला सहमत नाही, आम्ही त्या कमिटीचं हे करत नाहीये, म्हणजे त्याला समर्थन.